पालघरमधील vadhvanbandar समृद्धी महामार्गाला जोडला जाणार आहे. रस्ते विकास महामंडळामार्फत महामार्ग विस्ताराचा विचार सध्या सुरू आहे. palghar जिल्ह्यामधील चारोटी तवा महामार्ग हा समृद्धी महामार्गाला जोडणार आहेत. पालघरमधील 35 किलोमीटरच्या महामार्गाचं इगतपुरीपर्यंत 125 किलोमीटरपर्यंत विस्तार होणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्याला अधिक सांगतात. जितेंद्र यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. पालघरमधील vadhvanbandar हे समृद्धी महामार्गाला जोडलं जाणार आहे. palghar जिल्ह्यामधील चारोटी तवा महामार्ग समृद्धी महामार्गाला जोडला जाईल. पालघरमधील 35 किलोमीटरच्या महामार्गाचं इगतपुरीपर्यंत 125 किलोमीटर इतका विस्तार केला जाणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. जितेंद्र पाटील आपल्याला अधिक सांगतात. जितेंद्र,
नक्कीच प्रस्तावित हरित वाढवण बंदराच्या प्रकल्पाला कंटेनर वाहतुकीसाठी नव्याने palghar जिल्ह्यातील चारोटी तवा असं सुमारे 35 किलोमीटरचा महामार्ग जो आहे तो तयार करण्यात येणार आहे. या महामार्गाला जोडणारा नवीन इगतपुरी चारोटी महामार्ग विस्ताराचा मुद्दा सध्या पुढे आलेला आहे. समृद्धी महामार्गाद्वारे वाढवण बंदराला पोच मार्ग म्हणून 125 किलोमीटरचा महामार्ग उभारण्याचा प्रस्ताव आता करण्यात आलेला आहे. इगतपुरीवरून वाढवण बंदरापर्यंत हा महामार्ग 1.5 ते 2 तासात पोहोचणार आहे. रस्ते विकास महामंडळामार्फत महामार्ग विस्ताराचा विचार सुरू आहे. इगतपुरी चारोटी प्रस्ताव लवकरच शासनाकडे मंजुरीस पाठवण्यात येणार असल्याची माहिती देखील आता पुढे येत आहे. गुरुप्रसाद,
एकूणच जितेंद्र, पालघरवासियांसाठी हा जो प्रस्ताव आहे तो कसा दिलासादायक, कसा गेम चेंजर ठरू शकतोय रस्ते वाहतुकीच्या दृष्टीने?
नक्कीच बघितलं तर यापूर्वी देखील वाडा भिवंडी महामार्ग आहे, त्याचबरोबर मुंबई अहमदाबाद महामार्ग आहे आणि आता हा नव्याने इगतपुरी व ते चारोटीला जोडणारा महामार्ग आहे. त्यामुळे या ठिकाणी अवजड वाहनांना हा महामार्ग मोठा दिलासादायक ठरणार आहे आणि त्यामुळे वाहतूक वर देखील मोठे नियंत्रण होणार आहे.
धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.